आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सगळ्या सांगलं असा आणि त्या उत्सुकतेला जवळजवळ आज लोकांपर्यंत पूर्ण वेळा मिळेल भारतीय जनता पक्ष देशामध्ये मोदीजींचा राज्यामध्ये करतृत्व केलं खूप मोठ्यानं या देशाच्या विकासाचं आंदोलन आणि या देशाच्या विकासाची भूमिका घेत असतात गावाखेडातल्या नेत्यांची भावना किंवा नेत्यांची भावनाही आहे किंवा आपल्या गावाचा आपल्या भागाचा विकास करायचा असेल आपल्या भागातल्या जनतेला न्याय द्यायचा असेल

वाढलेला या तालुक्यातला होता आणि त्यानंतर आपण मग अनेक कार्यकर्ते आज खूप तापतील नदीचा सांगोला शहराचा आणि साधारण तालुक्याच्या विकासाचा संकल्प घेऊन आपण पुढे सांगतो अनेक विचारान भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये अनेक विचार सहभागी होताना बाळासाहेबांचा त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा भारतीय जनता पक्षासोबत राहिलेला प्रवेश त्यानंतर आदरणीय दीपक आबानी भारतीय जनता पक्षाच्या विचाराची घेतलेली भूमिका त्यासोबत आज आपल्या शहराच्या दृष्टीनं आदरणीय ज्येष्ठ नेते आरती यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये आज परिश आहे करण्यासाठी आपण सगळे जातो या ठिकाणी उपस्थित आहात काय आमच्या माता बहिणी पण उपस्थित आहेत इकडं आमचे सगळे सहकार्य उपस्थित आहेत तसा हा कार्यक्रम तातडीने ठेवलेला आहे आणि फक्त पाच सात मिनिटाचा दहा मिनिटाचाच कार्यक्रम आहे तर आपण सगळ्यांचा आग्रह पाऊस आलं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी आलं आज आदरणीय आवाजचा माहिती जनता प्रवेश झाला आहे असे निवडणुकीचा विषय सांगोला नगरीचा विकासा नगरीच विकासाभिमुख राजकारण करत असतात या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे सांगो तालुक्याला वारसा आहे की निवडणुकीमध्ये हे सगळे मिळून युद्ध करतात लढाई करतात युद्धाचा विरोधात फिरत असतात परंतु निवडणूक झाल्यानंतर मात्र एवढ या तालुक्याचा विकासाचा विषय असो असून तालुक्याच्या विचाराचा विषय हे सगळे नेते सगळे प्रदेशात घेऊन एकत्र येऊन या तालुक्याच्या विकासासंदर्भात भूमिका घेत असतात मीपांना मनापासून धन्यवाद की त्यांनी सातत्याने जेव्हापासून आमदार मंत्री जाधव त्याच पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि सातत्यानं आम्ही जी भूमिका मांडलो त्या भूमिकेशी त्यांनी सहमती देण्याचं काम केलेलं आहे आदरणीय बाळासाहेब खूप तातडीने या ठिकाणी काम करत आहेत आणि आज सांगोळ्या नगरपालिकेच्या नगरपंच पालिकेचा फॉर्म भरण्याचा शेवटचा आहे तीन वाजता फॉर्म भाजा आहे आणि इथं आपण भारतीय जनता पक्ष दिंबा आणि आदरणीय तालुक्याचे आमदार संग्राम्य बाळासाहेब या सगळ्यांना सोबत घेऊन आपण या निवडणुकीला सांभोर जायचा निर्णय घेण्याचा विचार करतोय विचार करतोय ते बाकी स्थानिक नेते आहेत ते बसून निर्णय घेतील आणि आपण पालिकेचा सुद्धा आता झाला असेल माझ्यामध्ये ते तीन नेते बसतील आणि त्यांचाही निर्णय येतो मिळून जाहीर करतील जाहीर करणार नाही ते दिघा मिळून जाहीर करतील आणि त्या अनुषंगाने पुढच्या गोष्टी

सहकार येतो या ठिकाणी माझा एवढाच शब्द आहे सांगू गलगेच्या विकासासाठी सांगू लागणार विकासासाठी जे काही करायला लागेल ते सरळ करण्याचा संकल्प करून आम्ही या ठिकाणी काम करतोय त्यामध्ये आम्ही कुठेही मागे जाणार नाही आवाजी आमदार साहेबांची आमचे माझे सगळे भारतीय सहकारी आणि सगळे हत्तीनं या शब्दाचा श्रीरामपरा बदलण्याचं काम आम्ही सरळ करू सगळे आणि या सगळ्या प्रक्रियेत मी आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून गेल्या अनेक दिवसापासून आभांच्या सोबत खांद्याला खांदा देऊन काम करणारे प्रतिष्ठा आहे वळय आहे सर्व समाजाची मंडळ असणार असा एक नेता आज भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहे याचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो बाळासाहेब आपल्या सगळ्या सरकार बाळासाहेब आमचे खास महासाहेब असतील खास करून आमचे जिल्हाध्यक्ष असतील बाकी सगळेच माझे सरकार असते या सगळ्याचं मी या ठिकाणी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी कधीतरी सामंजस्याची भूमिका आपल्याला घ्यायला लागते हा ती भूमिका घेत असा

मला नेते वाटत असते काय की कधी कधी ठिकाणी मनापासून स्वागत करतो मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्यात जे योजना आहेत या निवडणुकीच्या त्या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांचा मनापासून शुभेच्छा करतो धन्यवाद जय हिंद जय